काय रडती पायल?
तुझ्यामुळं.
मी काय केलंय तुला असं?
लग्न करून मला कामाला लावलं नाही एवढं.
हम्म?
मग रडणारच ना.
मग लग्न करून तुला काय पाहिजे होतं?
सुख.
मग काय दिलं तुला मी?
दुःख.
कसलं?
कांदे कापायचं, स्वयंपाक करायचा, स्वयंपाक बनवायचं, दुःख.
मला आलं असतं तर मी केलं असतं बाबा, आता काय करायचं?
मग शिक ना जरा माझ्यासाठी कधीतरी.
तू शिकलीस ना म्हणून तर तुला करून आणले ना.
जाऊ मी आजारी असते जरा.
एवढं लग्नात मग कशाला मला चांगलं चांगलं खायला घातलं? चिकन 65 आहे ते काय करत होती का खायला घालायची? म्हणायचं मला जेवण काय येत नाही म्हणून.
फसवलं तुम्हाला गोड गोड बोलून.
तर काय तुम्ही सगळ्यांचा आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आजच्या. आणि आजचा ब्लॉग मम्मी गेली जरा वॉशरूमला आणि पायल जरा रडत होती म्हणून म्हणलं पायलला जरा ब्लॉगमध्ये घ्यावं बिचारीला. खूप रडायला लागले ना, काम लई पडतं तिला बिचारीला. आम्ही 10 लोक आहेत घरात.
एक असू, दोन असू, नाही तर चार असू, तेवढंच काम असतं.
नाही, तेवढंच नाही पडत. 10 लोकांनी 10 ताटं पडतात.
10च्या बरोबर. बघ आता जा तिथं एक ढिगारा भांड्याचा घासला आता.
तो सकाळपासूनच आहे, वरचा आहे तो, वरचा आहे.
सकाळपासूनचा नाही, दुपारचा आहे. दुपार.
खोट्ट खोट्ट बोलायचं. ठीक आहे, येस, गुड गर्ल.
मी एकटीच खोटारडी, तू शान.
तर बोल काहीतरी.
दिसत होता ना.
हां, जाऊन दे आता, काय करायचं. जसं आयुष्य ब्लर झालं तसं मोबाईल क्लॅरिटी काय तर फरक नाही पडत.
नाही तर काय, माझे डोळे पण ब्लर झाले आता रडून.
तर आवाज काढ की एवढ्याचा.
आवाज दुपारी निघत होता. मी दुपारी रडत होते तर हा माझी मश्करी करत होता.
रडत नव्हतीस
गप्प बस, दुःखात मी तशीच रडते,
अशी गल. ते कुत्रं कसं लहान कुत्रं करतं बा.
तशीच रडते मी दुःखात.
तर आज काय जेवायला?
आज सोयाबीनचा भात फक्त. आज तब्येत थोडीशी ठीक नाही माझी म्हणून
तब्येतीचं नको झाला बोलू. आज काय करणार जेवायला?
सोयाबीन भात,
यस, तर चला आता
कारण की चहासोबत सगळ्यांचा नाश्ता झालाय, तर त्यामुळे मी बनवणार आहे सोयाबीनचा भात आणि त्यासोबत आहे काकडी, टमॅटो, कांदा, तेवढंच आहे खायला.
आवाज जोरात बोल, माईक लावायला लागला तर.
जास्त काही नाही बनवणार आज, कारण की रोज रोज काय चमचमीत खायचं आहे. कधीतरी खायचा आपला भात साधा, आहे की नाही? साधा कशाला, त्यात सोयाबीन पण टाकणार आहे. व्हेज लोक सोयाबीनच खातात आणि आता नवरात्री आहे, त्याच्यामुळं आता आम्ही 9 दिवस नॉनव्हेज पण नाही बनवत.
काल तर म्हणली होतीस बिर्याणी खायची बनवायची म्हणून.
खायची बोललं, बनवली का?
नाही बोलले ना, कारण का
कारण का
नको, मला नको वाटलं म्हणजे माझी इच्छा नव्हती म्हणून.
हां मग काय, चला आता हा तर माझा बघ कसा झालाय, थोडासा आवडतो.
येस, कसं आलं? छान दिसते, छान. पारोशी दिसते पण छान दिसते.
ते पारुशी का दिसते तर थोडं अर्धा तास झोपले होते मी.
झोपेत उठून आले. 1 तास.
5:30ला झोपले आणि 6ला तू मला लगेच उठ.
5ला झोपली, 6:30ला उठली.
6:30ला नाही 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 नाही, खोटं बोलायचं नाही.
6ला 6:30 उठली ते.
मी 6ला उठली बरोबर आणि 5:30ला झोपले होते, मला आठवतंय चांगलं.
ठीक, तुझंच खरं, तुझंच खरं बस.
रोज खरं बस.
माझं खराब.
तर गाईज भेटू आपण थोड्या वेळानंतर. पाहिजे लागले स्वयंपाकाला.
दे
काय दे जा की स्वयंपाक कर मग
दे ना मला करून दे की माझा माझा ब्लॉग दे इथं दे.
माझा.
तू तर मला माहिती आहे काय घेणार नाही आता ब्लॉग मध्ये. तू असं बोलणार तर गाईज भेटूयात थोड्या वेळानंतर, आणि थोड्या वेळानंतर पण बोलणार. पायाला आता बघ काय करते गाईज, मम्मी बघा काय करते गाईज.
तर काय
अपना हो गया है कांदा टमाटो काटके, कांदा टमाटो कपले घेऊ. आज एवढी भांडी होती घासायला. हा कुकर कचरा तर बघा एवढा पडलाय. हे सगळं धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर हे आता कांदा टमाटा कापून ठेवलाय. म्हणलं आज लवकर लवकर भात बनवावा आणि आज लवकर लवकर जेवून लवकर लवकर झोप, कारण की झोप आली खूप जास्त मला. तर चला आता हे करू आपण सोयाबीन भात. सोया
कॉम्पिटिशन झाली, कॉम्पिटिशन. इकडून बाबाचं गाणं लागले आणि तिकडे खांदेचे गाणं लागले. हां,
काय
इकडं इकडं
कॉम्पिटिशन झाले. दोघं समोर समोर बसून जोर जोरात गाणी लावून बसलेत, ऐकतात. मग माणूस दिसत दुसरं माणूस नाही.
या चहा प्यायला बाळांनो. बघा आमचा चहा चाललाय आता. चहा पितोय चहा.
हा द्या.
चहा पिता पिता बघते मी, चहा जरा गार व्हायला लागलाय म्हणून.
हा ते गाणं तिथंच लावायचं असेल मला मोबाईलमध्ये तुझ्या.
कोणाचं?
टांग टांग आणि इकडे विमानं भरली ओटी वाजतंय.
चहा प्यायला लागले मी आता. दळणं होती आज, दळणं केली, मग आता चहा प्यायला लागले. चहा पिता पिता मोबाईल बघते. मला नाही मोबाईल बघायला वेळ भेटत.
हा एक शांत झालं तर कसं
कसं?
विमान भरली ओटी.
शांत वाटतंय.
पप्पाचं नाही, पप्पा मुद्दाम लावणार गाणं पप्पाचं.
आता शांत झालं.
हा आता झालं.
हं. असं पण झालं. असं असं.
कसं झालं? हा मागं पण झालं लगेच. जाऊन द्या, नाही यायचं त्यांना ब्लॉग मध्ये, नका येऊन द्या.
जाऊन दे.
आपलं काय जात आहे ना, आपले पप्पा नाही आले तर आपल्या पप्पाचं काय जाणार आहे, बरोबर ना? जाऊन द्या. जिसको आना है welcome, नाही तो गर्दी कम. पप्पासाठी डायलॉग आहे आता. बघा आता तुम्ही किती वेळा आम्ही 1000 वेळा पप्पाला फोर्स करतो, पप्पा या ना ब्लॉग मध्ये, चला माझ्यासोबत एक व्हिडिओ काढा पप्पा, चला.
नाही हो त्यांना काय तेच तेच रोज बघायचं.
नाही तर काय नाहीच आहेत ते, जाऊन द्या. आता नाही बोलणार परत पप्पाला. आता तिथे त्या सोयाबीनचा वास येतोय चिकन सारखा. तर बरोबर आहे.
तो चिकन बिर्याणी मसाला टाकला रे पायल.
नाही ऐक ना, पण व्हेज लोकांसाठी ते चिकनच आहे ना, जे चिकन खातच नाही, नॉनव्हेज खात नाही ते,
पण जे नॉनव्हेज खातात त्यांना चिकनचं टेस्टच माहित नाही ना, कॉमन सेन्स.
पण त्यांच्यासाठी तर तेच चिकन आहे ना.
काय?
पण त्यांना चिकन टेस्ट माहितच नाही ना त्यांना.
हा पण तेच चिकन आहे त्यांच्यासाठी, जे
कोणाला कोणाला चिकनची टेस्ट माहित नाही?
व्हेजिटेरियन लोकांना
व्हेज लोक.
अरे आता कोण व्हेजवाला राहिलं नाही नॉन व्हेज.
नाही, ज्यांना नाही खायचं नाही खात. आमच्या पण कॉलेजमध्ये होता एक जण मित्र, अख्ख्या ग्रुपमध्ये एकच व्हेजिटेरियन होता तो.
एकच होतं.
आतापर्यंत व्हेजिटेरियन आहे, त्याने नाही खाल्लं आमच्या हाताने कधी. असं काही नसतं. अयो हे कोण आहे रे मागं?
तर असं काय नसतं आमच्या अख्ख्या का नाही का पायल योग्य.
अयो, आज निळा ड्रेस, निळा ड्रेस घातलाय आज, निळा आहे वय.
आमचा मित्र एक योगेश, आमचा मित्र एक योगेश, आता किती बघ 12 वर्ष झाले, 12 वर्षापासून तो आपल्या सोबत आहे की नाही.
अरे बापरे, निळा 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 निळा.
त्यांनी कधी आम्ही त्याच्यासमोर सोबत बसून चिकन खायचो, असं नॉनव्हेज खायचो, पण तो व्हेजच मागवायचा आणि कधी असं त्यांनी खाल्लं पण नाही.
अख्ख्या ग्रुपमध्ये तोच व्हेजिटेरियन होता.
हा, एकटाच व्हेजिटेरियन आहे, अजून तो व्हेजच खातो.
तर म्हणतो मला काही तसलं येतच, मला माहितीच नाही म्हणतो काय लागतं चिकन कसं लागतं.
माहितच नाही, टेस्ट पण माहित नाही त्याला.
त्यांना माहित नाही टेस्ट काय.
पण असं नाही का काही काही लोक खातात, म्हणजे कसं जे त्यांचं गाव सोडून असं पुण्यात आले, असं नाही का दुसरीकडे गेलेत ना, ते लोक असं खातात. पण काय काही लोक खातात, काय काही ज्यांना आवडतं ते खातात, ज्यांना नाही आवडत ते नाही खात.
काहीतरीच पाहिजे बा.
पण आता
पण मेन मुद्दा काय होता की
अगं इथं आम्ही घरातच दांडिया खेळणार आहे आता टेप लावून. बाहेर काय जायचं, इकडे आतमध्ये दांडिया खेळू. इकडे मी तुझ्या बरोबर खेळते दांडिया. ए पांजू केंजू, तुझा नवरा काय पण खातो.
म्हणून मला टेन्शन नाहीये.
बरोबर आहे.
मी जे बनवते तो प्रतीक आवडीने खातो, त्याच्यामुळे मग मला असं वेगळं काही शिकायची गरज नाही. तो म्हणतो तुझ्या हाताने जे बनवून ते
तर विषय कसा माहिती आहे का, मी लहानपणी खूप त्रास दिलेला जेवणासाठी, त्यामुळे आता मी फक्त वांग सोडून सगळं खातो.
हा हा, आज वांग नाही खाल्लं, आज वांग बनवलं.
मी वांगाचं वांग नाही खाल्लं मी आज,
खाऊन तर बघायचीच ना कसं झालं होतं.
मी पण नाही,
मला नको वाटलं. मी मग मी वांग म्हणलं, मी चहा चपाती खाल्ली सकाळी.
वांग खाल्लं. हा, ह्याला चहा.
मग दुपारी भूक लागली, मग दुपारी तिने भात बनवला, मग तो भात खाल्ला.
मग कशाला आणायचं वांग?
कुणी आणले वांग?
कोण गेलं काल भाजीला?
तुम पप्पाला आणि तुम्हाला आवडतं
म्हणजे तुम्ही तुम्हाला खायचं खावा ना. आता मी खायचं, मी खाईल माझं
मग पावशेर
म्हणून मी आणलं होतं.
बाबा.
वांगे आम्ही दोघं खाणार होतो.
मग कोण खाणार होतं? मग तुम्ही बनवायचं ना तसं थोडस थोडस बनवायचं ना.
मी वांग खायला मला नाही आवडत वांग, ते कसं तसं वाटतं वांग खायला.
जाऊ ना आता खाता येईल, पप्पाला आवडतं ना वांग.
आहे का शिल्लक?
हा, आता खाईल ना पप्पा तोंडी लावायला भातासोबत. तुम्ही खावा, पप्पा खाईल.
तर चला कुठं तरी जाऊ फिरायला आपलं. पाऊस पाणी उघडलाय जराशी.
हो ना. हो हो.
दांडिया खेळायला, गरबा खेळायला.
अजून
गरबा घालून.
मम्मी तुम्हाला नाही माहिती ना? नाही माहिती असेल की सोनू जायचं नटून कॉलेजच्या दांडिया खेळायला. मी तिकडून यायची नटून, स्वारगेटला भेटायचो, नाही तर कॉलेज पाशी भेटायचो. मी तिकडून घागरा घालून यायचे, सोनू इकडून मस्तपैकी शर्ट बीट घालून यायचा. आम्ही जायचो तिथं, आमच्या कॉलेजचे दांडिया असायचे आहे ना रे.
अगं सोनू जसा 11वीला गेला ना तसं सोनूचं लाईफ मधलं मला काही माहित नाही.
आता पण दांडिया बिंडियाला तर धरूनच जायचो ना.
आणि सोनू मला काही सांगत नव्हता. फक्त 10वी पर्यंत मला सोनूच्या सगळ्या गोष्टी माहित होत्या. तो शाळेत कधी जातो, कधी येतो, काय करतो, काय खातो, काय आवडतं, सगळं मला 10वी पर्यंत माहित होतं.
बघा. आणि आणि
11वीला जसा गेला तसं सोनू माझा राहिलाच नाही.
11वी नंतर त्याला काय आवडतं, तो काय खातो, तो काय पितो, तो कधी येतो कधी जातो, सगळं मला माहित होतं. बघा वेळ कसं आहे माणसाचं, एका काळानंतर सगळं बदलतं. तसं दहावीपर्यंत मम्मीला माहित होतं, पण 11वी नंतर आता मला ते सगळं माहित होतं.
काळानंतर नाही. हो, पण तुम्हीच विचार करा, 11वी म्हणजे काय वय असतं,
काय वय असतं, काय वय असतं सांग.
काय वय असतं?
देखा आपने लापरवाही का नतीजा।
हा.
काय तुला म्हणायचं काय ते स्पष्ट बोल ना. अर्थ काय बोलते?
प्रेमाचं वय असतं, काय वय असतं?
स्पष्टच बोलते की.
काय अवस्था असतं?
17-18 वर्षातच प्रेम झाली त्यांना.
आणि आता तू आता बघितली का, शाळेत असताना असते.
मम्मी, तुम्ही ते गाणं नाही ऐकलं का, 16वं वर्ष धोक्याचं? हा, तेच वय असतं प्रेमाचं. तुम्हाला माहितीच नाही, तुम्ही पुढे शिकलेच नाही. सातवी शिकले आणि घरी बसले, लगेच लग्न केलं.
मग काय?
माहित नाही काय नाही काय नाही त्यातलं. जर शाळा शिकल्या असते, कॉलेजमध्ये गेले असते तर तुम्हाला पण प्रेम झालं असतं. तुमचं लग्न दुसऱ्या माणसासोबत झालं असतं, मग तेव्हा तुम्हाला पप्पा नसते भेटले, कारण तुम्ही जास्त शिकले असते ना.
मग तेव्हा आपण पण नसतो भेटलो.
हा, तेव्हा अरे तू पण तू झाला असतं की, पण तेव्हा मम्मीला मी तुला भेटले असते.
किती लॉजिक लोक चालवतात बाई पोरं. काय पोरांचं बोलणं बोलावं सांगा. त्यांचं काय बोलायला गेलं की आमच्यावर येतात. हा.
ते पाहायचं काम आहे सर.
आता आमचं वय काय, आमचा काळ कसा होता, आमचा काळ होता ह्यो असा, हे बघा ह्यो असा 16व्या वर्षी लग्न की असा होता आमचा काळ. बघा ह्यो का असा असाच असा होता आमचा काळ. सांगा, लग्न झालं 16व्या वर्षी, त्यातलं तर का मग कळत नव्हतं, भात शिजवता येत नव्हता. हा.
बघा बघा पायल बघ, मम्मीला लग्न झालं तरी भात शिजवता येत नव्हता.
काय?
मम्मीचं लग्न झालं तरी मम्मीला भात शिजवता येत नव्हता.
बघा.
बघा.
आणि बघ तुझ्याकडून किती अपेक्षा आहे बघ.
बघा तुमचं नशीब. हा बघ की आता, आणि तुमचं नशीब किती चांगलं, मला तर सगळं बनवता येतं बघा.
हा ना,
माझं लग्न
बिनमिठाचं.
म्हणून तर मी तुला 15 वर्षातच करून आणली बघा.
झालंय तर मला तर सगळं येत आहे. मम्मीला तर मला लग्न झाल्यावर काही येत नव्हतं. सासूच्या शिव्या खाऊन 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 खाऊन, वाडा खाऊन खाऊन सगळं मम्मी शिकली आपोआप. हा, आईनी अण्णांनी सगळं मम्मीला शिकवले, सासू सासऱ्यांनी दोघांनी. तसं मम्मीला नाही शिकवायला लागलं मला, मला सगळं पहिल्यापासून येतं. नशीब काढलं तुम्ही, नशीब. असली भारी सून भेटली तुम्हाला.
आणि मग माझं तेच ना, माझं लय नशीब आहे बाई, काय सांगायचंय. मग आता रोज ब्लॉगमध्ये सांगते की मला आयता आयता चहा येतो, आयतं जेवण येतं. मी हा बेड काय सोडत नाही, ह्या बेडवरनं मी काय खाली उतरत नाही.
काय सवय नाही लागली बघा शिकवायची.
मग काय सांगायचं, काय बोलायचं सांगा. तर हो का, आता वाजल्यात रात्रीचे 8:15, तेव्हा मी पिते चहा. मग तुम्ही विचार करा की मी दिवसभर किती आराम करते.
मग असं आहे यांचं रुटीन, असं आहे यांचं रुटीन.
मग काय म्हणता आणि म्हणतात रुटीनचं दाखवतो, रुटीनचं दाखवतो.
तर रुटीन नाही माझी नाही अशा काहीतरी टाइमपास काय गप्पा गोष्टी वेगवेगळ्या तुम्हाला नाही.
रोजचं ब्लॉग आता आमचे
मला तर ते बरं वाटतं रुटीन दाखवायला.
काय रुटीन दाखवायचं रोजचं रोजचं
हां, तर विषय असा आहे, मग माझ्याकडे तर बोलायला एक शब्द नसतो, म्हणून मी ब्लॉगमध्ये येतच नाही. माझ्याकडे एक शब्द नाही आता बोलायला. येतील थोड्या दिवसांनी आपण कॉन्टेंट जरा वाढू चांगलं चांगलं, जरा वेळ जसं भेटेल तसं. तर फक्त तुम्ही बघत राहा रेग्युलर.
तिथून फ्रीजची जागा बदलली पाहिजे. मग बरोबर पप्पा ब्लॉग मध्ये दिसतात. फ्रीजची जागा दुसरीकडे.
तर आता आता कसं होतं, ब्लॉग हा बनवला ना, एडिट करायला पण मला जमत नाही काय वरती गेल्यावरती.
तिची जागा हं? काय करावं एडिट यातलं?
नाही,
हं.
टाइम.
पण कंटाळा येतो.
अरे आळशी झालाय.
बिग बॉस बघत बसतो, मग झोप येते.
हा तेच की आळशी झालाय.
मग ते आता मी आज एक ब्लॉग एडिट केला, मग तो उद्या टाकणार.
बिग बॉस बिग बॉस संपतो 11:30.
आता हा करायला मी वेळेवर एडिट आणि वेळेवर टाकत प्रयत्न करा, वेळेवर टाकायचा गरजेचं आहे. एवढं आपलं चॅनल ग्रोथ झालेलं आहे, आपण त्याला सोडू शकत नाही. तर भेटू आपण डायरेक्ट व्हेज बिर्याणी खाताना.
जेवताना.
व्हेज बिर्याणी, येस.
व्हेज बिर्याणी खाऊ आपण आज.